हाय गाईज, तर आज आम्ही आमच्या शेताकडे आलेलो आहोत आंबे खायला. हे पहा, आमच्या शेताकडील हे खूप मोठे आणि खूप जुने झाड आहे आंब्याचे. अं, याचे आंबे तर तोडून अं, घेऊन गेलेले आहेत, पण थोडेफार राहिले, तेही आमच्या हाताला येत नाहीयेत. हे पहा, वरती थोडेफार राहिलेले आहेत. आणि ह्या दोघींची मस्ती तर काय संपतच नाही. आंबे घ्यायचे कुठंच गेले आणि यांचं फोटोशूटच चालू आहे इथं. आमच्या शेताकडील हे तळं आहे, पण सध्या उन्हाळा असल्यामुळं तळ्यातील पाणी सगळं संपलेलं आहे. ही आमच्या शेताकडील गव्हर्मेंटची विहीर आहे, सरकारी विहीर. यामध्ये पाणी बोरचं सोडलेलं आहे आणि गावामध्ये उन्हाळ्यामध्ये आता पाणी याच विहिरीचं सोडलं जातंय. वाव, किती छान सनसेट आहे हा, किती छान व्ह्यू दिसतोय. शाम भी खूब है, लेकिन मेहबूब साथ नहीं है. हा आमचा बैल, याचं नाव आहे सर्जा. हाय सर्जा, कसा बघतोय बघा. हा आमचा सोन्या. हाय सोन्या, अरे बघ ना इकडे सोन्या. नाही बघत हा. ची म्हैस मला तर उचलून टाकेल असं वाटत आहे बाबा ही. हा ऊस आमच्या शेतातील आहे. अं, उन्हाळ्यामुळं थोडं पाणी कमी पडलेलं आहे ऊसाला, म्हणून अं, थोडं असं वाळल्यासारखा दिसायलाय. अं, बाकी पाऊस आल्यानंतर होईल ठीक. या सनसेटचा आणि मस्त थंडगार वाऱ्याचा आनंद घेत आम्ही निघालोय आता परत घरी. बाय.